ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विवाहित महिलेस पतीसह अन्य चार ते पाच जणांनी मिळून काठी व तलवारीने मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी घडली असून त्याबाबतची नोंद बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी वळसंग पोलीस ठाण्यात झाली आहे. रेखा विजयकुमार काळे वय एक्केचाळीस, राहणार पारधी वस्ती, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर या महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार आशुतोष अनिल चव्हाण वय चाळीस, प्रशांत मोहन काळे वय तीस, राजश्री अनिल चव्हाण वय तीस, रेश्मा विजयकुमार काळे वय पंचवीस, अनिल भीमराव चव्हाण वय पंचेचाळीस, अविनाश उज्जन चव्हाण वय पंचेचाळीस, अविनाश उज्जन चव्हाण वय तीस, विजयकुमार काळे वय पंचेचाळीस या आठ जणांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन तीन, तीनशे चोवीस चार पाच, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे बावन्ननुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी या भाऊ अमर व त्याच्या पत्नी मंदाकिनी असे तिघे मिळून दवाखान्याची फाईल घेण्याकरिता पारधी वस्ती, कुंभारी येथे राहत्या घरी गेले असता त्यावेळी फिर्यादीच्या नवऱ्याने तू घरात राहायचे नाही, तुझा येथे काही संबंध नाही असे म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याचवेळी घरातील लाकडी काठी व तलवार घेऊन फिर्यादीस तीन ते चार जणांनी मिळून काठीने पाठीवर, मानेवर व डोक्यावर मारून जखमी केले. याचवेळी फिर्यादीच्या अंगावरील कपडे फाडले. अन्य महिलांनी फिर्यादीचे केस ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या घटनेवेळी फिर्यादी या भाड्याने घेऊन आलेल्या रिक्षाची तोडफोड करून नुकसान केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास उपनिरीक्षक कांबळे हे करीत आहेत. या घटनेची चौकशी पोलिसांकडून वेगाने सुरू असून अद्याप कोणासही या प्रकरणात अटक करण्यात आली नसल्याचे सांगण्यात आले.